शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीस चोवीस पीक विमा वितरण आता सुरू होण्यास एक ते दोन दिवसाचा कालावधी आहे, पण त्याआधी तुम्हाला ह्या गोष्टी पूर्ण करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्या बँकेला आधार कार्ड अपडेट नसताना म्हणजेच की जॉईन नसताना, आपल्या प्रत्येक बँकेला आधार कार्ड जॉईन असताना पण अपडेट करायला आले असले तर लवकरात लवकर अपडेट करून घ्या, कारण की असे काही गोष्टी होतात की तुमच्या बँकेत पैसे पडत का नाहीत बँकिंग प्रॉब्लेममुळं, आणि तुम्ही म्हणता की आपल्याला पीक विमा आला नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरी चुकी म्हणजे की आपली ई के वाय सी पूर्ण आहे का नाही पाहून घ्या बँकेसाठी, कारण की ई के वाय सी पूर्ण नसल्यावर आपल्या बँकेवर लेनदेन व्यवहार ठक होतात, म्हणजे की येत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांचे खात्यावर पैसे पडत नाहीत आणि शेतकऱ्याला वाटतं की पीक विमा आपल्या खात्यावर पडलाच नाही. असे काही शेतकरी आहेत मित्रांनो की त्यांचे असे बँकेत खाते आहेत की चार पाच बँकेत खाते आहेत आणि त्यांना चार पाचपैकी एकाही बँकेला आधार लिंक नाही, तर आधार लिंक करून घ्या, कारण की आधार लिंकद्वारे बी पैसे पडू शकतात. असे काही तीन चार हे गोष्टी आहेत की त्या तुम्ही दक्षता घ्यायची आहे. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमचा येत्या दोन हजार तेवीस आणि चोवीसचा पीक विमा पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली हे कामं करून ठेवायचे आहेत, लवकरात लवकर तुमच्या खात्यावर पैसे पडून जातील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.